आपण पाहत आहात सत्य व रोखठोक न्यूज चॅनल MAHAVRUTTA news. आवाज तुमचा, ताकद आमची.
जिल्हा परिषदेचे अधिकृत उमेदवार त्रिवेणी दादासाहेब पाटील.
आवाज मोठा.
माझे मिस्टर सरपंच अस सरपंच असताना गावात त्यांनी बरीच सुधारणा केली. लाईट, रस्ते, पाणी, गटार. तसंच त्यांनी जशी गावामध्ये सुधारणा केली आहे तशीच मी पण सगळ्या वाड्यातून ला पाण्याची, रस्त्याची सोय करेन आणि महिलांना सक्षम करण्यासाठी त्यांना निधी उपलब्ध करून देईन.
कसा प्रतिसाद आहे तुम्हाला?
चांगला आहे.
म्हणजे काय, कशा पद्धतीने तुम्ही, म्हणजे आज काँग्रेसचे अ, अधिकृत उमेदवार आहे, तर इथं जे काही प्रश्न, मूलभूत प्रश्न असतील त्या संदर्भात काय सांगाल?
इतर मूलभूत प्रश्न म्हणजे हेच आहे, रस्ते नाहीत गावातून, पाण्याची सोय नाही व्यवस्थित.
हं.
हेच मी करणार मग निवडणूक झाल्यानंतर.
तर लोकांना काय, मतदारांना काय आवाहन करणार?
मला प्रचंड बहुमताने निवडून द्यावे अशी मी सगळ्यांना विनंती करते.
ओके.
MAHAVRUTTA news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.